हळूवार हसणं तुझं वेड लावतय, साधभोळ मन माझ बावरतय. स्वप्नात पाहतो मी रोज तुलाच, स्वप्न सुंदरी तू माझी स्वप्न सुंदरी, स्वप्न सुंदरी तू माझी स्वप्न सुंदरी.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तर इंस्टाग्राम ट्रेंडवरती आजचा जो स्टेटस आहे ते झालेला आहे. तर बाकी तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन तो ऑल सिलेक्ट करा मित्रांनो. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल. त्यामुळे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर आपल्या एडिटिंगला सुरू करूया. तर त्याआधी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जे ते कंप्लीट शेवटपर्यंत बघायचा आणि बिना स्किप करता बघायचं मित्रांनो, कारण की आजच्या मटेरियलचे जे छोटासा पासवर्ड दिलेला, चार अंकी पासवर्ड असणार आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्ही तुम्ही काय करायचं, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघायचा. तर तुम्हाला Alight Motion लागणार आहे मित्रांनो एडिटिंग करण्यासाठी. तर Alight Motion तुमच्याकडे असणारच असेल असेल मित्रांनो. तर तुम्हाला Alight Motion open करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकेपड इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ एकदम सोपा आणि छोटासा होणार आहे मित्रांनो, बाकी कंप्लीट शेवटपर्यंत बघा, काही विषय नाही. तर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने बीट लावून दिले आहे मी, तर तुम्हाला काही विषय नाही. तर लिरिक्स वगैरे लावून दिले आहे. हे स्वप्न सुंदरी हे जे ते सॉन्ग एकदम ट्रेंडमध्ये आहे मित्रांनो, एकदम छान आहे मित्रांनो गर्लफ्रेंडसाठी बनवायला. तर त्यामुळे आपण जे ते व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो, कारण की अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडणार असणार आहेत मित्रांनो, त्यामुळे घेऊन येत असतो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथे दोन इमेज दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला फक्त. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहिल्या ग्रुप लेअरवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर मित्रांनो या ग्रुप लेअरमध्ये एकच इमेज ॲड केलेला आहे मित्रांनो, आपण काही विषय नाही. तर बाकी तुम्हाला काय करायचं, या फोटोवरती तुम्हाला टच करायचं, कलर अँड फिलमध्ये जायचं, इथे स्टारच्या ऑप्शन जायचं. स्टारच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथून कोणता पण एक इमेज सिलेक्ट करायचा आणि वरती प्लस आयकॉनवरती टच करून तुम्ही ॲड करायचा, बॅक जायचं, बॅकमध्ये मॉडरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला व्यवस्थित पद्धतीने पद्धतीने ॲडजस्ट करायचं तुम्हाला जसं हवं तसं. तर नंतर ॲडजस्ट झाल्यावरती मित्रांनो बघू शकता आपला इमेज इथे ॲड होऊन गेला आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला दुसऱ्या म्हणजे दो वरचा जे इमेज असणार त्याला रिप्लेस करायचं, त्या ग्रुप लेअरवरती टच करायचं मित्रांनो. आता वरच्या ग्रुप लेअरवरती टच करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर इथे दोन इमेजेस बघायला मिळणार आहे मित्रांनो वेगवेगळे. तर तुम्हाला दोन इमेजेस अशा पद्धतीने इमेजवरती जाऊन कलर अँड फिल्म म्हणजे स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून दोन इमेज ॲड करायचे वेगवेगळे मित्रांनो. तर तुम्हाला अशा पद्धतीने एक इमेज मी ॲड करून घेतो. तर ती प्लसमध्ये जाऊन अशा पद्धतीने ॲड करून घेतल्या मित्रांनो. नंतर काय करायचं मित्रांनो, समोर यायचं. समोर आल्यानंतर तुम्हाला इथून पण कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारच्या ऑप्शन जाऊन इथून पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी हाताचा इमेजेस ॲड करून घेतला मित्रांनो, तर जे कपलचे हात आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण जे ते ॲड करून घेतले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर रिप्लेस झालेले आहे. तर ही हे जे ते लेअर जे ते मित्रांनो आपली छोटी झालेली आहे, त्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं, टायमिंगच्या ऑप्शन जाऊन टायमिंग सेट वाढून घ्यायचा आहे. टायमिंग सेट वाढवून घेतल्यावरती मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपली जो व्हिडिओ इथे इथे झालेला आहे मित्रांनो, म्हणजे तुमचं बाकीचं काम झालेलं लेअरचं. बाकी तुम्हाला काही अकरा पॉईंट पंधरापासून प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन जे काय आता मॉडेलचे इमेज असतील मित्रांनो ते मॉडेलचे इमेज तुम्हाला सर्व ॲड करून घ्यायचे मित्रांनो. वरती थ्री डॉट जायचं, फुल स्क्रीन करून करून घ्यायचं मित्रांनो. नंतर राहिला एक्स्ट्रा डिलीट करायचा, प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन इथून जे काही इमेज असतील मित्रांनो, जे काही तुमच्या मॉडेलचे ते सर्व इमेज इथे ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो इथे पटापट जे काही आपले इमेज असतील ते मी इथे पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जे काही इमेज होते आपण शेवटपर्यंत आपल्या सॉन्ग शेवटपर्यंत ॲड करून घेतल्या, तर बाकी काही विषय नाही. तर मित्रांनो तुम्ही सर्व इमेजेस व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो आपल्याला इमेज स्टार्ट केले तिथे यायचं प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन जे ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी ब्लॅक शॉर्ट पेन जे मटेरियलमध्ये दिलेले आहे, तर मी इथे तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर आपली ब्लॅक शॉर्ट पेन जी, तर काही विषय नाही. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन जी ॲड करून वरती थ्री डॉट जायचं, फुल स्क्रीन कंपोज एरियावरती टच करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. ॲड झाल्यावरती मित्रांनो इथे यायचं तुम्हाला सिम्पली आपण ज डबल इमेज स्टार्ट केली तिथे यायचं प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन तुम्हाला एक स्वप्न सुंदरी म्हणून एक टेक्स्ट पेन दिले आहे मित्रांनो, एकदम खतरनाक एकदम जबरदस्त बनवून दिले आहे. तो वाले तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे ते मित्रांनो मी तुम्हाला तर सॉरी ही वाली नाही, ही जर पी एन जी झाली आपली, आपण टेक्स्टवरती ॲड केली होती मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही स्वप्न सुंदरी पी एन जी तुम्हाला अशा पद्धतीने खालती खेचून मॉन्टरच्या ऑप्शनचा यूज करून तुम्हाला खालती सेट करून घ्यायची मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर मॉन्टरच्या तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याला थोडं मोठं करून घ्यायचं, तुम्हाला जसं हवं तुम्ही तसं सेट करायचं मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत याला पण अशा पद्धतीने लावून घ्यायचं. लावून झाल्यावरती मित्रांनो इथपर्यंत पूर्ण आपलं स्टेटस क्रिएट झालेला. तर बाकी याला सॅकीपट लावायचं, त्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यावरती मित्रांनो तुम्ही सेक्युपट इम्पोर्ट केला असेल काय विषय नाही. तर तुम्हाला काय ते ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यावरती या इमेजवरती टच करायचं, एकच इफेक्ट असणार आहे, सोपा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला काय इफेक्ट म्हणजे ते तीन डॉट जायचं, इथे कॉपी पेस्ट करायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता आता जिथे आपले इमेज येतील मित्रांनो तिथे यायचं. तिथे आल्यानंतर इथे आपल्याला इमेजेसला इफेक्ट पेस्ट करायचं. त्यासाठी सिम्पली तुम्हाला इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीने जेवढे पण काही इमेज असतील मित्रांनो ते इमेज सर्व तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. अशाच पद्धतीने जेवढे पण आपले इमेज असतील ते सर्व इमेज पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. एकदम सोपा आणि एकदम हटके इफेक्ट असणार आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर सर्व इमेजेसला तुम्ही अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. एवढं करून झाल्यावरती तुमचं स्टेटस एकदम भारी बनवून रेडी होईल मित्रांनो. बाकी तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं, कोपऱ्यावरती टच केल्यानंतर व्हिडिओच्या रिझोल्युशनमध्ये जायचं मग मित्रांनो. एक्सपोर्ट रिझोल्युशनवरती टच करून सातशे वीस पी एच डी करून इथून फुल करून घ्यायचं मित्रांनो, म्हणजे तीस से तीस एम बीचं करून घ्यायचं, तीस एकतीस. आणि एक्सपोर्ट बटनावरती टच करून जे का तुमचं आजचं स्टेटस आहे ना तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑल सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ भेटू किंवा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.